जिल्हा रुग्णालयाचा पाणी दौरा केलेला आहे किती, किती चुका नाही चुका नाही फिनिशिंग वर्क फक्त राहिलेलं आहे आणि ॲसिड वॉश वगैरे जे किरकोळ किरकोळ गोष्ट आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे तसं तर अर्धवट काम त्यांनी हँड करून घ्यायचं नसतं ते माझ्या डिपार्टमेंटचं काम नाही आमचं काम हे पी डब्ल्यू डी बघतं आमच्या वतीनं आणि ते माझ्या डिपार्टमेंटची चूक नाही ते पी डब्ल्यू डीच्या डिपार्टमेंटची चूक आहे तर हे ज्या सगळ्या चुका आहेत त्या ओवरकम करण्यासाठी आमच्या ह्या ठिकाणचे सी एस आमच्या ह्या विभागाचे डिव्हिजनचे डीडी आणि हे कॉन्ट्रॅक्टर आणि ह्या ठिकाणचा जो पी डब्ल्यूचा एक्झिक्युटिव्ह असेल ह्या सगळ्यांची कॉमन मिटिंग लावून त्यांच्याकडं एक, ला। एक बार चार्ट करून टाईम बाउंड प्रोग्राममध्ये किती दिवसात मला हे ॲज पर आवर रिक्वायरमेंट हँडओव्हर करतील ते माहिती घेऊन साधारणतः किती दिवस त्यांच्याकडं बघून साध एकोणतीस तारखेच्या अगोदर इनॉग्रेशन व्हायला मला काही अडचण वाटत नाही थँक्यू किती दिवस म्हणजे अजून विधानसभेमध्ये पण हा प्रश्न उपस्थित झाला होता प्रणिती शिंदे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता एक महिन्याची मुदत दिली होती नाही प्रणिती शिंदेला हेच माहीत नाही नेमकं हे हॉस्पिटल कोणाचं आणि ते हॉस्पिटल कोणाचं त्या सभागृहामध्ये जो प्रश्न उपस्थित केला ते बोलत होत्या सिव्हिल हॉस्पिटल जे प्रिव्हियस सिव्हिल हॉस्पिटलच्या बाबतीत बोलत होत्या ते ऑलरेडी मेडिकल कॉलेजला आम्ही दिलेलं आहे ते मेडिकल कॉलेजला दिल्यामुळं आम्ही नवीन हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे त्यांचं काहीतरी जंबल झाला असेल किंवा काहीतरी एक शिवसेनेच्या नेत्याला एखादा प्रश्न विचारायचा म्हणून त्यांनी एक थोडा राजकीय म्हणून तो विचारला ऍक्च्युअली त्यांना रिएलिटी इथली माहीत नव्हती कधीपर्यंत सोलापूर एकोणतीस तारखेपर्यंत माझा अंदाज आहे हे मिटिंग झाल्यानंतर हा फेब्रुवारी एंड पर्यंत हा लोकार्पण सोहळा होईल काय काय सोयी सुविधा असतील अत्याधुनिक असतील त्या त्या सिव्हिल हॉस्पिटल पेक्षा हा चांगला असेल का त्या काय सुविधा असतील आता हॉस्पिटलच्या सुविधा चांगल्या माय चांगल्याच असतील जशा प्रायव्हेट हॉस्पिटलला सुविधा आहेत त्या पद्धतीच्या नवीन हॉस्पिटलमध्ये आता तुम्ही बघितलं असेल इमारती सुद्धा पूर्वी कशा होत्या आता कशा झालेल्या आहेत फॅसिलिटी किती दिलेल्या आहेत अशा पद्धतीच्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून नवीन हॉस्पिटल तयार झालेले आहेत एकोणतीस तारखेला तुम्हाला हा लोकार्पण झालेला दिसेल